तर hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen. ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
लाईक शेअर लाईक शेअर करा.
हा, एक मिनिट एक मिनिट चालू करू दे.
एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
ओके, त्याचं पहिलं ऐका, लाईक करा, शेअर करा. अजून काही? अजून काही? हा, तर गाईज हा ब्लॉगला बघा, नाही बघितलं तर मग काय, मग काय.
बघला बघा.
<laughs> तर guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मला तर असं वाटते मस्तच आहेत, खूप जण ब्लॉग बघतात आहेत असं मी गेस करते आणि मला असं वाटतंय की बघतात आहेत. सो जे काही बघत असेल त्यांना माझं खूप सारं प्रेम आणि खूप सारे आशीर्वाद, त्यांचे असं सपोर्ट मला राहू देत. सो आजचा ब्लॉग आपण असंच करूयात, टाइमपास असं म्हटलं चला तुमच्याशी गप्पा शप्पाही होतील आणि थोडंफार तुम्ही म्हणते की मुलांचे वगैरे टाइमपास दाखवा, तर हर्षूची पण इच्छा आहे की मम्मा आज ब्लॉग कर म्हणून. हो की नाही बेबी? हो की नाही? चलो let start to blog. Okay, now come here. आता तुम्हाला ना ॲक्च्युली मी हे दाखवण्यासाठी करणार की माझं पिल्लू आहे ना हिंदी कसं टॉक करते, म्हणजे हिंदी कसं बोलता येते. तर आता मी हिंदी त्याच्याशी थोडं थोडं बोलणार आहे आणि तोही माझ्याशी स्पीक करणार आहे. तो तुम्हाला मी दाखवते कसं बोलणार आहे, काय बोलणार आहे. आणि पहिली गोष्ट, त्यांनी त्याच्या फोनला ॲक्च्युअलमध्ये त्याच्या फोनऐवजी तो माझाच आहे ॲक्च्युली ब्लॉगिंगचा. सो त्या फोनला आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट करतो आहोत आणि माझ्या इकडे मी ठेवलेला आहे कारण की ब्लॉगिंगसाठी तो म्हटला हा फोन यूज कर. सो मी म्हटलं चला ओके, तुझं तुझ्या मनाचं. तर बेबी काय बोलशील तू आपल्या सबस्क्राईब लोकांना?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस, हां, अरे ते ते तू नेहमीच बोलतो आणि लोक करणारच आहेत तुला, कारण की तू त्या सगळ्यांचा फेवरेट आहे, माहिती का तुला? आणि सगळे काय म्हणतात माहिती आहे तुला? Harsh baby is very good boy आणि की खूप छान बोलतो हर्ष. इथे बस ना तू, दिसायला तर पाहिजे सगळ्यांना. आणि खूप छान टॉक करतो तो सगळ्यांशी, इतकं छान बोलतो. I love you Harshu असं सगळेजण म्हणतात, माहिती आहे तुला? सो त्यांना हिंदी बोलून दाखवतोस थोडंफार तू? कसं बोलणार सांग बरं.
आया थंड आया थंड ओढतो ओढतो पिसा पाता येत ना, पिसा पाता येत ना.
अजून काय बोलणार बेबी?
मछली मछली राणी हे जीवन उष्ण पाणी हे आय तर जाणी पाणी नडे तर जाणी पाणी दुराडे तर जाणी शाळा पाणी पियानी.
हा बोल. अरे वा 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 वा. जर तुम्हाला आमचं हे आवडलं असेल सॉन्ग, आम्ही बोलायला लावलं होतं हिंदी, तर माझा भाऊ बोललाय पोयम, it's okay, पण काहीतरी बोलला आणि ते बोलल्यानंतर तुम्ही त्याला किती लाईक देणार, थ्री स्टार देणार की फोर स्टार देणार हे पण सांगू तुम्ही बरं का. तर हर्षू खूप छान बोललेला आहे, सो thank you Harshu. आणि ते हिंदीमध्ये बोलना, तू क्या कर रहा है अभी?
आई बिना पोवेल म्हणलाय.
पोयम बोल रहा है. और अभी खाना क्या खाने वाला है तू?
Mutton.
हम्म?
Chicken.
Chicken खाने वाला है? कौन बनाने वाला है?
Mama.
किसकी मम्मा?
Daddy.
तेरी मम्मा? किधर है तेरी मम्मा? तेरा फेवरेट कौन है, मम्मी है कि पापा है?
Mummy.
Mummy favourite है. पापा को समझ में आए तो तेरे को खिलौने नहीं मिलेगा. फिर कौन फेवरेट है?
Daddy.
हाँ?
Daddy.
Daddy. अभी देखो डैडी, आप सुन रहे हो ना, फेवरेट कौन है खिलौने के लिए? आप यार इतना है ना, अनदर टाइम मैं हूँ. कौन है?
Mama.
Mama is a favourite. And what's your teacher name?
I'm a teacher.
What?
I'm a teacher.
What's your principal name?
Yes, teacher.
No, no, no. Your principal name is Amina teacher and your teacher name is Reshma teacher. What's your name?
I'm a teacher.
What's your name?
Nilesh Mengle. Hi, Nilesh Mengle.
Yes, Harsh Nilesh Mengade. What's your mother name?
Mama.
Sit here, sit here properly. Yes.
Mom.
What's your mother name?
Mama.
Mama. Your mother name is Mama.
नाही.
Then?
Mother name.
Yes.
Goli.
Gauri. Her, his mother name is a Gauri. What's your brother name?
Dada.
Brother. I said, what's your brother?
नाही. Nilesh.
Brother, eh?
Nilesh.
What's your brother name? Where is your brother?
Nilesh Mengle.
I said, what's your brother name? <laughs> Arey brother, what's your father name?
Nilesh.
And what's your brother name? Where is your brother?
Nilesh Mengle.
Arey, your brother. I mean, yes.
Badai. नाही गाल गोली.
भाऊ रे भाऊ. <laughs> कोण आहे तो?
नाही. गौली.
अच्छा, मम्माचं नाव गौरी आहे. What's your brother name? Brother म्हणजे दा, तुझ्या दादाचं नाव काय?
भाऊ.
भाऊ आहे का? <laughs> What's your brother name?
दादा.
दादा. What's your Dada's name? Daksh.
दादा.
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 दक्ष दादा. अच्छा, where did you live?
Nilesh Mengle.
<laughs> Nilesh मेंगडेवरती खूप मोठा शिक्का आहे त्याचा.
Nilesh. निलेश.
हा?
निलेश.
अच्छा, निलेशवरती खूप मोठा शिक्का आहे आणि तो कधी पुसला जाणार नाही, हो ना? कारण सगळं निलेश मेंगडे निलेश मेंगडेच बोलणार आहे आम्ही. अजून काय येतं तुला? अच्छा, तेरे दादा क्या कर रहा है अभी?
टीव्ही बघताय.
टीवी बघताय? कौन सा देख रहा है टीवी में, क्या देख रहा है वो?
मायला.
हाँ?
मायला.
मायरा देख रहा है. अच्छा, तेरे को क्या पसंद है टीवी में देखने के लिए?
खाते.
हाँ, स्पीक लाउडली.
भूत.
भूत. गाइस, ये देख रहा है, भूत देखता है, भूत डरने लगता है. रात को सोते वक्त खाली बोलता है, हाँ मम्मा मेरे को लेना, मेरे को डर लगता है, मम्मा मेरे को लेना, मेरे को डर लगता है, ऐसा बोलता है ना. तू सच में बात कर. अरे किसी को किसके गोद में सोता है रे तू, मम्मा या पापा के?
पापाचे दोन दिवस, मग मम्माचे पाच दिवस.
हम्म. पापा के दोन दिवस आणि मम्मा के पाच दिवस. Okay, now who is coming? Wait five minute, somebody is coming. तर काही आमचा नानू आला होता आता, अं, तर तो अं, त्याला ना ड्रेसिंग करायला चालवलंय.
इथं दुखता होतं.
गाईजला सांग कुठे दुखतंय त्याला. गाईजला सांगायचं, मला सांगतो की नाही?
गाईस, इधर दुखता है.
हम्म, इधर दुखता है उसके, इसलिए उसको ड्रेसिंग को लेके गए है ना. अच्छा, कौन से नानू को वो भी बताओ, कौन से नानी को हो गया जखम?
हा, कुणा नानू.
कुणाल नानू. कुणाल नानूला झाली जखम, सो त्याला ड्रेसिंगला नेलंय. सो ते आता आले होते हर्षूला भेटायला, है ना? तुझा फेवरेट नानू कोणता आहे रे?
कुणा नानू.
से लाऊडली.
कुणा नानू.
कुणाल नानूच फेवरेट आहे का? बाकी नाही आवडत कोणी? आपण ब्लॉग मध्ये बोलते ते.
आवडतात सगळे. सगळे आवडतात.
मग इकडे ना, इथं बोल ना. सगळे आवडतात पण त्यातून
मला मला तर सगळे आवडतात.
इथे इथे दिस दिसेल असं बोल. हा बोल.
सगळे आवडतात मला.
हा, पण फेवरेट वाला कोण नानू आहे?
कुणा नानू.
कुणाल नानू आहे का? अच्छा, त्याला सगळे नानू आवडतात पण फेवरेट वन is a Kunal, है ना? अच्छा, आणि अजून काय म्हणायचं बरं तुला? आता तू कुठल्या स्कूलला जाणार आहे, कसं जाणार वगैरे ते?
दक्षिदारू.
दक्ष दादूच्या स्कूलला जाणार आहे गाईस तो आता. आणि काय करणार आहे जाऊन?
मी अभ्यास.
कसा अभ्यास करणार?
शान.
तुला एबीसीडी येते? गाईसला बोलून दाखव आपल्या.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T L L M N O P
हा, बरोबर बोल बोल. <laughs> बरोबर. Q R S T U V W X Y Z.
S T S I U S Y Z T T L M.
अरे चाललं L M N O P नसतं. अरे वन टू थ्री म्हणून दाखव.
One, two, three, four, four, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, thirteen, fourteen.
to. नीट बसून बोलायचं मग काय. आपला कॅमेरा कुठे तुला गाडी शिकते का? इलेव्हनचं परत बोल बोल. हा, eleven,
Nine, twelve, thirteen, fourteen, fifteen, fifteen, fifty, fifty,
fifteen, sixteen,
Sixteen, seventeen, eighteen, nineteen,
Seventeen, eighteen, nineteen, twenty. तर गाईज आम्हाला नर्सरीमध्ये खाली ट्वेंटी पर्यंत शिकवलंय <laughs> आणि ते आम्हाला येतं, तर त्याची खुशी खूप काही आहे आम्हाला. आणि सेकंड थिंग, आम्हाला एबीसीडी पूर्ण बोलता येतं, लिहिता येते, हो की नाही बेबी? आणि पोएम जे काही टीचरने शिकवल्यात त्या पण त्याला पूर्णपणे येतात. सो असा माझा हर्षू होता आणि त्याला ब्लॉग करायचा होता, सो म्हणून म्हटलं चला थोडंसं बोलूयात.
Apple पण बोलून दाखवते.
हां बोल ना.
ॲपल, बॉल, कॅट, डॉग आणि फन.
फिश,
फिश आणि बोट आणि
गोट, काय रे, हॉर्स.
हॉर्स,
पुढे
असले joker, kite, lion, monkey, nest, mango,
हम्म. अजून अजून हम्म हम्म हम्म
tiger, parrot, monkey, moon, rabbit, coon,
parrot, queen, rabbit, कोण नाही, queen.
queen,
S for sun, T for tiger,
S for sun, T for tiger, T U for umbrella,
U for umbrella, V for van,
E for van, W for watch,
for watch, X for Christmas, Y for yak, Z for
W for umbrella.
एंडला आमचा जोर खूप असतो. आता आपण गाईजला सांगू आपलं युट्यूब अकाउंट कसं सर्च मारायचं आणि कसं दिसतंय ते. सो बाजूला सर जरा दोन मिनिटं नीट बस, बाजूला नको सरकू. तर गाईज तुम्हाला दिसतंय का? First you want to go to YouTube, then search here, then search here Gauri Mengade fifteen. इकडे आल्यानंतर इकडे क्लिक करायचंय तुम्हाला.
आम्ही
क्लिक केल्यानंतर इकडे सबस्क्राईब म्हणून दिसेल, तर सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला रोज दिसतील. अपडेट करून घ्या आणि नवीन व्हिडिओ आलेले नक्की दिसतील तुम्हाला. तर अशा प्रकारे आपले व्हिडिओज आहेत भरपूर सारे आणि shorts व्हिडिओ पण आहेत. भरपूर सारं प्रेम द्या, असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येईल. आणि कीप सपोर्टिंग. हर्षू तुला अजून काय बोलायचं बाबी? आ चलो गाईजला बोला.
Johnny, Johnny,
अरे राहिलं राहिलं का?
हा.
चलो पटकन जॉनी जॉनी बोलून घ्या.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Eating nine, no, Papa.
Telling lies, open your mouth.
Eating a lot.
उभं राहिलं दिसतच नाही रे. एक हात. अरे वा, हुशार आहे रे, वाटलं तुला काहीच येत नाही, सगळं काय येतं म्हणजे बाबीला. अजून काय येतं तुला? बरं आपल्या गाईज ऐक ना, आपल्या गाईज लोकांना काय सांगशील तू?
झेब्रा.
आपल्या
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
समजलं का गाईज हर्षू काय म्हणतोय? तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरपूर सारं प्रेम द्या आणि हर्षूच्या मा हर्षू जे काय बोलतोय ते नक्की करा, आहे ना बिट्टू? सो गाईज चलो असा सुद्धा आमचा छोटासा vlog.
Bye bye.
Bye bye, keep watching and thank you for watching.